आपल्या लोकांची आपली वाहिनी AVD news Marathi. अंबरनाथमध्ये गोरगरिबांसाठी आलेल्या रेशनिंगच्या धान्याचा काळाबाजार होत असून 15 दिवसात हे गैरप्रकार थांबले नाहीत तर तुमच्या तोंडाला काळं फासू असा सज्जड दम शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांनी शिधावाटप अधिकाऱ्यांना दिला आहे. अंबरनाथ शहरात रेशनिंगच्या धान्याचा काळाबाजार होत असून खऱ्या गरजूंपर्यंत हे धान्य पोहोचत नसल्याची तक्रार शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर आणि माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर यांच्याकडे आली होती. या पार्श्वभूमीवर शिवसेनेने आज अंबरनाथ पश्चिमेच्या शिधावाटप कार्यालयावर धडक दिली. यावेळी बोलताना शहरातील रेशनिंगचं धान्य पहाटेच्या सुमारास छोट्या छोट्या गाड्यांमध्ये भरून बिस्किट कंपन्यांना पुरवलं जातं. तसंच इतरही अनेक मार्गांनी रेशनच्या धान्याचा काळाबाजार होतो. मात्र ज्यांना खरोखर या धान्यांची गरज आहे त्यांच्यापर्यंत हे धान्य पोहोचत नसल्यामुळे त्यांच्यावर उपासमारीची वेळ येते असा आरोप अरविंद वाळेकर यांनी केला. हे गैरप्रकार थांबवण्यासाठी वाळेकर यांनी रेशनिंग अधिकाऱ्यांना 15 दिवसाचा अल्टिमेटम दिला असून त्यानंतरही जर हे प्रकार थांबले नाहीत तर यापुढे न भूतो न भविष्यती असा मोर्चा रेशनिंग ऑफिसवर काढू आणि त्यावेळेस निवेदन न देता थेट तुमच्या तोंडाला काळं फासू असा इशारा वाळेकर यांनी शिधावाटप अधिकाऱ्यांना दिलाय. तर शिवसेनेच्या तक्रारीची दखल घेऊन असे प्रकार कुठे होत असतील तर ते तातडीने थांबवले जातील अशी प्रतिक्रिया यावेळी शिधावाटप अधिकाऱ्यांनी दिली आहे.
अंबरनाथची शिवसेना आज प्रथमच रेशन ऑफिसवर आलेली आहे आणि रेशन ऑफिसरना ज्यावेळेस आम्ही निवेदन दिलं, त्यांनी हे कबूल केलं की 15 दिवसात आम्ही सुधारणा करू. याचाच अर्थ त्यांनी कबूल केलेला आहे की आम्ही कुठेतरी इथे एक माल चोरी होतोय, आम्ही कुठेतरी कमी पडतोय. आजपर्यंत मला 45 वर्ष झाली शिवसेनेचं काम करत असताना मला कधीही रेशन ऑफिसवर मोर्चा काढायची वेळ आली नव्हती, परंतु नागरिकांच्या प्रचंड तक्रारी, आमच्या माता भगिनी अनेक वेळा या अंबरनाथच्या रेशन ऑफिसच्या बाबतीमध्ये सांगायला यायला लागल्यानंतर आम्ही असं ठरवलं की आपण फक्त आता निवेदन देऊ. ही तर फक्त एक झलक आहे निवेदन देण्याची. ज्या दिवशी यांनी 15 दिवसाची मुदत मागितली, 15 दिवसाच्या आत जर खरोखर सर्व नागरिकांना वेळेवर रेशन नाही मिळालं आणि रेशनदार, रेशन दुकानदार आणि चोरीचा माल जर बंद नाही झाला तर आम्ही जो प्रचंड मोर्चा काढणार आहोत तो भूतो न भविष्यात असेल आणि त्या रेशन ऑफिसर लोकांना आम्ही दाखवून देऊ की नागरिक रस्त्यावर आल्यावर तुमचे काय हाल होतील.
आणि हेच करत नाही तर आम्ही रेशन ऑफिसची जागा, आता मी पहिल्यांदा अंबरनाथच्या रेशन ऑफिसमध्ये गेलेलो आहे, मी पाहिलं की काय जीव गुदमरत असेल त्यांचा दिवसभर तिथे बसून, त्यांनाही चांगली जागा मिळावी याकरता देखील आजच निवेदन माननीय एकनाथ शिंदे साहेबांकडे आम्ही दिलेलं आहे. परंतु गेली 15 वर्ष अंबरनाथमध्ये निवडून येणारे लोकप्रतिनिधी लोकांचा पोट भरतं, जिथे केंद्र शासन, महाराष्ट्र शासन यांना राशन देत असतं, त्या रेशन ऑफिसची काय अवस्था आहे आणि नागरिकांची काय अवस्था आहे, नागरिकांना राशन वेळेवर मिळतं का हे सुद्धा बघायची त्यांना गरज पडली नाही असं मला वाटतंय. खरोखर अनेक भूमाफियासारखे राशन माफिया या अंबरनाथमध्ये झालेले आहेत. त्यांना आळा बसवण्यासाठी शिवसेना शहर शाखा, महिला आघाडी आणि युवा सेना यापुढे रस्त्यावर उतरेल आणि गोरगरीब नागरिकांना हक्काचं राशन त्यांना मिळेल याकरता आम्ही प्रयत्न करणार आहोत.
आज माझा भास्करनगर वाडा शाखेचा भूमिपूजन होतं, त्यावेळेस आम्ही जेव्हा जमा झालो होतो त्यावेळेस कमीत कमी 50 ते 100 महिला प्रत्येक वार्डातून मला भेटण्यासाठी तिथं आल्या होत्या आणि त्यांनी एकच गाऱ्हाणं लावलं का आम्हाला 3-3 4-4 महिन्याचं राशनच भेटलं जात नाही आहे. आणि ते राशन हे जे राशन ऑफिसर आणि त्याचे सेंट्रल इन्स्पेक्टर आहेत जे, हे सगळे मिळून आणि इथला जो ठेकेदार आहे राशन पुरवठा करणारा, हा सगळ्यात मोठा भूमाफिया जसा असतो तसा राशन माफिया हा अंबरनाथ शहरातला ठेकेदार आहे. आणि हा पूर्ण बिस्किट कंपनी, प्रायव्हेट दुकानदार, प्रायव्हेट दुकानदारांना जे पॉलिश करून तो माल चांगलं पॅकिंग करून ते बाहेर विकला जातोय. ज्या किमती आमच्या गोरगरिबांच्या नागरिकांचा हक्काचा माल हे सगळे मिळून खातायत. आणि जी गाडी इथं जाऊन एंट्री केली पाहिजे ती कुठेही एंट्री केली जात नाहीये. पहिले ह्या अंबरनाथ शहरामधल्या राशन ऑफिसची गाड्या आल्यावर इथं गाडी येऊन त्याची एंट्री होऊन ती गाडी पुढे पास व्हायची, तसं कुठेही होत नाहीये. आणि याचा सर्वस्व जबाबदार इथले राशन ऑफिसर आणि वरिष्ठ अधिकारी आहेत. जर यांनी ह्या 15 दिवसामध्ये त्यांना सांगतो आम्ही की यांनी 15 दिवसामध्ये ह्या सगळा प्रकार थांबवला नाही तर भूत ना भविष्य अंबरनाथ शहरामधून नागरिक, शिवसेना, महिला आघाडी, युवा सेना यांच्या मार्फत एवढा मोठा मोर्चा काढू का जो गोरगरिबांचा हक्काचं राशन जे खातायत ते त्यांना आम्ही इथं आल्यावर दाखवू. आणि जर नाही ऐकलं तर त्याच्या तोंडाला 100% काळं फासलं जाईल. मी एवढंच तुमच्या पत्रकारांमार्फत बोलतोय.
तर आम्ही नक्की त्याच्यावर कारवाई करू आणि 15 दिवसात तुम्हाला फरक नक्की जाणवेल. जे काही दोषी दुकानदार काय आढळून येईल किंवा काही चुकीच्या गोष्टी आढळून येईल त्याच्यावर नक्कीच आम्ही कारवाई करू आणि पोलीस केस गरज पडेल त्यावेळी नक्कीच केली जाईल आणि पुढील 15 दिवसात नक्कीच फरक जाणून येईल. मोर्चा काढायचीही वेळ येणार नाही असं मी तुम्हाला आश्वासन देतो.
सर, बऱ्याच लोक
वेळोवेळी दक्षता घेण्यात येते, तसेच गृहभेटी देण्यात येतात आणि याबाबत रेशनिंग इन्स्पेक्टरलाही आम्ही सूचना दिलेल्या आहेत त्याबाबत. ते तुम्हाला नक्कीच दिसेल पुढील 15 दिवसात काय बदल होईल ते. आता मी बोलण्यापेक्षा तुम्हाला करून दाखवणार हे महत्त्वाचं वाटतं मला. कारवाई आमची चालूच असते. इथे ठेकेदार वगैरे जे आहेत आमचे त्यांच्याशी चर्चेला म्हणजे मिटिंगला त्यांना बोलवत आहे आणि त्यांच्याही मिटिंग घेऊन व्यवस्थित सुरळीतपणा जसं वाटपामध्ये होईल त्या पद्धतीने आम्ही कारवाई करू. मिटिंग घेऊन त्यांना सूचना कडक सूचना देण्यात येतील.
याप्रसंगी माजी नगराध्यक्षा मनीषा वाळेकर, माजी उपनगराध्यक्ष राजू वाळेकर, माजी नगरसेवक निखिल वाळेकर, नीता परदेशी, राजू शिर्के, पद्माकर दिघे, अरविंद मालुसरे, शशांक गायकवाड यांच्यासह शिवसेनेचे शहरातील अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते आणि सर्वसामान्य नागरिक उपस्थित होते.
9765529008 आणि 9370508280.